आता अनेकांची अनेक मतं आहेत. ते राज ठाकरे साहेबांचं भाषण झालं, त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर जिवंत राहायचा असेल तर ती बोर्ड लावून तिथे कबर राहिली पाहिजे. म्हणजे म्हणतायत की त्याचं उदात्तीकरण करणार नाही. त्या अनेक त्याच्याबद्दल वाटतंय त्याला केंद्र सरकारचं संरक्षणही आहे, त्यामुळं हा विषय थोडासा काही निमित्ताने का असेना बाजूला पडलेला दिसतोय. मला वाटतं याबद्दलचं केंद्र सरकारनं डायरेक्शन दिलं पाहिजे, काय नक्की काय केलं पाहिजे. राज ठाकरे साहेब म्हणतात की बाबा औरंगजेबला आपण इथं गाडला, ते जर इतिहास शिल्लक राहायचा असेल तर त्याची कबर राहिली पाहिजे. काही विश्वासघात अजितदादांनी केलेला नाही, महायुती सरकारने केलेला नाही. त्यांनी असं म्हटलेलं नाही की आम्ही कर्जमाफी देणारच नाही, यावर्षी आम्ही देणार नाही म्हटलं. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही कर्जमाफी करणार आहोत योग्य वेळेला, हे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याचा पुनरुच्चार केलेला आहे. मला वाटतं आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही नुकतीच चालू झालेली आहे. त्याचा परिणाम थोडासा कधी काही नाही म्हटलं तर आर्थिक भार होण्यावर झालेला आहे. त्यामुळे योग्य वेळा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. अतिशय अतिशय चुकीची माहिती. त्याविषयी मी त्यांच्यावर होतो. मी सहज ड्रायव्हरला विचारलं, बाबा ही गाडी कोणाची आहे? ड्रायव्हर म्हटला ही आबिटकर साहेबांच्याकडे गाडी असते. आबिटकर साहेबांना काय केलं तर भाड्याची गाडी दिली. त्यामुळे एवढा मोठा कोल्हापूर जिल्हा, दोन मंत्री आहेत, या जिल्ह्यामध्ये महालक्ष्मीच्या दर्शनासाठी अनेक मंत्री येतात, न्यायाधीश येतात, 5 गाड्या घेण्याची मंजुरी देऊन तुम्ही अद्याप का खरेदी केली नाही? म्हणून ते गाडीत उतरल्यावर जिल्हाधिकारी म्हणाले का खरेदी केली? जिल्हाधिकारी म्हणाले की प्रोटोकॉल विभागाकडं ज्या मनीषा म्हैसकर मॅडम आहेत त्यांच्याकडे ही फाईल गेलेली आहे. त्यांनी तिथूनच मनीषा म्हैसकरना फोन लावला. म्हणजे नियोजन विभागाने गेल्याच वेळा परवानगी दिली आहे. जे पालकमंत्री भाड्याच्या गाडीनं फिरतायत त्याचं दुःख अजितदादांना झालं नाही. त्यांना माहिती नव्हतं काय झालेली वस्तुस्थिती माहिती नव्हती. वस्तू तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न. गाडी घ्यायला किती लागतात? कर्ज माफ करायला फार पैसे लागतात. नाही, त्याबद्दल मी माहिती घेतलेली नाही. वक्फ कायद्यामध्ये काय दुरुस्ती केली, काय कायदा होता, आपल्याकडे फार कमी ते त्याचं हे आहे. आता आंध्र ह्याच्यामध्ये ज्या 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 ठिकाणी मोगलांचं निजामाचं राज्य होतं त्या ठिकाणी या प्रॉपर्टी जास्त.
पण कॉन्ट्रॅक्ट आम्ही काय देत, अनेक वेळा चर्चा झालेली आहे. असं मुलाचं जावायचं नावं देते कोण, <laughs> त्यांनी माहिती नाही, त्यांनी माहिती करून घ्यावी. तर मला आणखीन एक बदनामी दावा दाखल करावा लागेल.